नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आज आपल्या चॅनलवरती देशभरातील ठळक व महत्त्वाच्या बातम्या. चला तर पाहूया या बातम्या काय आहेत ते. दिल्लीतील रेड फोर्ट ब्लास्ट, देश हादरला. दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ आज सकाळी स्फोट झाला. 12 लोकांचा मृत्यू, 30 जखमी. केंद्र सरकारने एनआयएची तपासण्याची घोषणा केली. दिल्लीमध्ये हाय अलर्ट जारी. सीएम रेखा गुप्ता यांनी मृतकांच्या कुटुंबियांना 10 लाख दिलासा जाहीर केला. दिल्ली, इस्लामाबाद दोन्हीकडे चौकशी सुरू. भारत आणि पाकिस्तान दोन्ही देशांनी एकत्रितपणे स्फोटांवर चौकशी सुरू केली आहे. आंतरराष्ट्रीय माध्यमांनी याला दुहेरी दहशतवादी साखळी म्हटले आहे. छत्तीसगडमध्ये नक्षल मोहीम, 6 नक्षली ठार. बिजापूर जिल्ह्यातील सीआरपीएफ आणि कोब्रा बटालियनची मोठी कारवाई. जंगलात लपलेल्या नक्षलींवर गोळीबार, शस्त्रसाठा जप्त. जयशंकर यांची कॅनडामध्ये बैठक. विदेशमंत्री एस जयशंकर यांनी कॅनडाच्या परराष्ट्रमंत्र्यांशी भेट. भारत कॅनडा संबंध सुधारण्यासाठी चर्चेची नवी सुरुवात. राजस्थान मुख्य सचिव पदासाठी स्पर्धा. जयपूरमध्ये पुढील मुख्य सचिवासाठी निवड प्रक्रिया सुरू. राज्यात प्रशासनातील मोठे फेरबदल अपेक्षित. मोहन भागवत जयपूर भेटीवर. आरएसएस प्रमुख मोहन भागवत हे जयपूरमध्ये 4 दिवसांच्या दौऱ्यावर आले आहेत. राजकीय चर्चांना उधाण. भारतीय रेल्वेने नवीन तीर्थयात्रा योजना. आयआरसीटीसीने दक्षिण दर्शन यात्रा जाहीर केली आहे. 2 ज्योतिर्लिंग भेट आणि संपूर्ण पॅकेज 20,000 पासून सुरू. आजचा शेअर मार्केट अपडेट. सेन्सेक्स 300 पॉईंटने वाढला. निफ्टी 22,100 पार. तंत्रज्ञान व बँकिंग शेअर्समध्ये तेजी. मुंबईत बांधकाम गैरव्यवहारावर बीएमसीची कारवाई. बांद्रा परिसरातील रोड मोजणी प्रकरणात अभियंत्याला नोटीस पाठवली. नागपूरमध्ये एमडी ड्रग रॅकेट उघड. ऑपरेशन थंडर अंतर्गत 3 जण अटक, मोठा ड्रग साठा जप्त. कृषी विभागाचा नवा लोगो आणि घोषवाक्य. घोषवाक्य सशक्त शेती समृद्ध शेती. राज्यातील शेतकऱ्यांसाठी नवे योजना उपक्रम सुरू. महाराष्ट्रात थंडी वाढली. विदर्भात 10.5 सेल्सिअस थंडी. गोंदिया राज्यातील सर्वात थंड जिल्हा ठरला. आयएमडीचा इशारा, पुढील 5 दिवस थंडी वाढणार. परभणीमध्ये काँग्रेस शिंदेगट युती. अजित पवार गटाला मोठा धक्का. राजकारणात पुन्हा हालचाल. अर्थ मंत्रालयाचा महागाई अहवाल. ऑक्टोबर महिन्यात महागाई दर 4.8 नोंदवला. खाद्यपदार्थांच्या किमतीत वाढ. नागपूर हायकोर्टाचा निर्णय. फाशीची शिक्षा जन्मठेपेत. खुनाच्या आरोपीला दिलासा. मानवतेचा विचार करून शिक्षा कमी. यूजीसीने ऑनलाईन कोर्सेससाठी नवे नियम जारी केले. विद्यार्थ्यांना एकाच वेळी 2 डिग्री कोर्स घेण्यास मंजुरी. दिल्लीत प्रदूषण वाढले. शाळा बंद ठेवण्याचा विचार. AQI 450 पार. सरकारकडून वर्क फ्रॉम होम सूचना.
योग दिवसासाठी पीएम मोदींची तयारी बैठक. आगामी जूनमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिवसासाठी योजना तयार. डीआरडीओची नवीन मिसाईल चाचणी यशस्वी. अग्नि-व्ही क्षेपणास्त्राची रात्र चाचणी यशस्वीपणे पार पडली. भारत कतार फुटबॉल सामना आज रात्री. विश्वकप क्वालिफायर सामन्यात भारत कतारचा सामना करणार. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी सबस्क्राईब नक्की करा.